नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य शासनाने 2 महिन्याचे दरमहा अनुदान अर्थात 3000 रुपये निराधार पेन्शन लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी एक GR निर्गमित करून मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, किती रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे आणि किती दिवसांनी हे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. तर चला जास्त न वेळ घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा स्थापन व वेतनांतरण खर्चासाठी माहे जानेवारी ते फेब्रुवारी 2025 करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक 5 मार्च 2025 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर या GR मध्ये शासन निर्णय काय आहे पहा. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी 9,65,80,000 तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी 7,23,54,910 रुपये इतका निधी हा भीषण प्रणालीवर वितरित केला जाणार आहे. सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जानेवारी ते फेब्रुवारी 2025 या कालावधीकरिता वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, 2 नंबरचा मुद्दा पहा. सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना कळविण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेले अनुदानाचे वाटप हे त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हा अधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे वाटप हे आवश्यकतेनुसार करावे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना जानेवारी व फेब्रुवारी या 2 महिन्याचे निराधार पेन्शन म्हणजेच 3000 रुपये त्यांना येत्या 5 ते 6 दिवसात त्यांच्या बँक खात्यात वितरित केले जाणार आहे. हो मित्रांनो, येत्या 5 ते 6 दिवसामध्ये या 2 महिन्याचे या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट 3000 रुपये जमा केले जाणार आहे. मित्रांनो, या संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.